महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, अण्णाभाऊ साठे की, फुले शाहू आंबेडकरांचा.
जय शिवराय. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शेतकऱ्याचा आसूड त्याच्या उपोद्घातात ते त्यांनी लिखाण केले, त्याची फक्त सुरुवात आपल्यासाठी वाचन करतोय. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. उद्देश शूद्र शेतकरी हल्ली इतक्या दैन्यवान्या स्थितीस येऊन पोचल्याची धर्म व राज्य संबंधी अनेक कारणं आहेत. त्यापैकी थोड्या बहुतांचं विवेचन करण्याच्या हेतूने पुढील ग्रंथ रचलाय. महात्मा फुले शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये अठराशे त्र्याऐंशी मध्ये जे लिहितात हे स्वतंत्र भारताचं, भारतातल्या शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे की दोन हजार चोवीस साली सुद्धा अठराशे त्र्याऐंशी साली इंग्रजांच्या जुलमी राजवटीत असताना शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये महात्मा फुलेंनी जे लिहिलंय या संदर्भातलं वास्तव आजही आपल्याला कांदा उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, दूध उत्पादक शेतकरी असेल, या प्रत्येकाच्या बाबतीत आजही हेच वास्तव पाहायला मिळतं. आणि त्यामुळेच पुन्हा हा जो शेतकऱ्याचा आसूड आहे हा राज्य व्यवस्था कोणतीही असो, परकीय असो किंवा स्वकीय असो, हा शेतकऱ्याचा आसूड शेतकऱ्यांच्या भल्यासाठी उचलला गेला पाहिजे. हीच मानवंदना महात्मा फुलेंना त्याच्या पुण्यतिथी निमित्त आम्ही सर्व त्यांच्या या जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण महात्मा फुलेंना ही वाहतो आहोत. हा शेतकऱ्याचा आसूड शेतकऱ्यांच्या भल्यासाठी कडाडला पाहिजे, हीच एक भावना आहे.
जय ज्योती, जय ज्योती, जय क्रांती.
मान्य बाळासाहेब शिवकर, मान्य अभयजी चाचड साहेब सुद्धा उपस्थित आहेत. मान्य अभयजी चाचड साहेबांनी या सत्रामध्ये आभार प्रदर्शन करावं अशी त्यांना विनंती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.